तरी आलेली आहे.
हे काय आहे ना तेल, हे काय तरी आलेली आहे.
तरी आलेली आहे.
तुला डॉक्टरने सांगितलं तेल लावू खाऊ आणि लपून लपून खाती बघ.
होय, लपून लपून मग आता मला मारायचं.
हो, बडी बडी बाते और तेलवाला खाते. पहिला आमच्या एरियात पण आम्ही पकडायचो. बसायलाच भेटला नाही तुला.
अरे बाबा बघ का हालत झाली, पाय दुखतो एक तर बसायला भेटत नाही एवढं.
तुला घेऊन जाऊ मी, चल माझ्यासोबत जाऊया का? नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. मम्मी उठली, मम्मी सगळ्यात पहिलाच उठली, सगळ्यात पहिला. आज चारच्या पण पहिला उठली है ना मम्मी?
आंघोळ करून कपडे झाले,
आंघोळ करून कपडे पण धुवून झाले तिचे.
भाजी आता जाऊ
कुठली भाजी बनवते?
मग मटर सोयाबीन.
मटर सोयाबीन. अरे वा मस्त. पप्पा तर मस्त राजाशाही, अजून झोपलेलेच आहेत. मस्त मस्त आरामात पाच वाजता उठायचं, आंघोळ करायची, देवपूजा करायची, कपडे घालायचे आणि कल्टी.
काय?
बघितलं आपल्या मराठी माणसाच्या घरात ना ऐसा एक शेर रहता ही है. <laughs> हा मम्मी, पप्पा घोरते ते, तू काय बोलत आहे पप्पाला?
हा काय बोलायचं, सवय आहे.
<laughs> चपात्या घालते. अच्छा, सकाळी चपात्या आणि रात्री भाकऱ्या.
हा
वा वा वा. काय बोलते?
आपण उठू साडेपाच सव्वा पाच झालं.
ठीक आहे थांब, लाईटच लावतो. पप्पा सव्वा पाच झालं, सव्वा पाच झाले. काय
उठवाय नवऱ्याला बायकोचं प्रेम लागतं.
मग तोच उठवत जाऊ उद्यापासून. हे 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 किती चपात्या बनवल्या मम्मी आज?
वीस चपात्या बनवल्या.
वीस.
हम्म.
आणि डब्याला किती घेऊन जाणार?
डब्याला चार चार सगळ्यांना,
तुला चार, पप्पाला चार,
दादाला चार,
दादाला चार, आणि मग मला किती उरणार?
चार.
चार, आठ, दहा, अकरा, बारा. अच्छा हां, खायला दोन दोन बरोबर.
खायला दोन दोन नको नको.
काय टाकलंय?
दालचिनी, लवंग, काली मिरी, अद्रक, हळद.
हे सगळं टाकलं याच्यामध्ये.
हां
पप्पा तुम्ही मम्मी सोबत का नाही उठत चार वाजता?
थंडी वाजते,
आरामात पाचला उठणार.
थंडी वाजते.
आता ते हातरून राहू द्या, मी काढतो, जावा आंघोळीला.
आता झाल्यावर बोलतो.
काय झाल्यावर आहे ना अजून हातरून काढायचंच आहे. अरे बायकोला थोडी मदत करा. बायकोने बघा डबा भरायला रेडी पण केला. हे बघा, हा कोणाचा डबा? पप्पाचा?
हा माझा. पप्पांचा तिकडे तिकडे भरून ठेवला.
हा तुझा. पप्पाचा डबा रेडी पण.
तरी आलेली आहे,
आणलं
हे काय आहे ना तेल, हे काय तरी आलेली आहे.
तरी आलेली आहे.
तुला डॉक्टरने सांगितलं तेल लावू खावा आणि लपून लपून खाती बघ.
होय, लपून लपून.
हो
मग आता मला मारायचा.
बडी बडी बाते और तेलवाला खाते. काय ग,
बॅग पॅक होते ते हा एक एक आतरून टाक ना हौस करून.
कशाला काय म्हणते?
पप्पा बोलतात माझा टायमिंग जायचा झालाय, मला माझी बॅग पॅक कर.
कुठं?
अरे शिर्डीला.
आता हा पदयात्रा आहे ना आता चार तारखेला शिर्डीची. बरोबर बरोबर बरोबर. सात दिवस मस्त चालणार ना पप्पा? पप्पा तर चालतात कमी, गाडीत जास्त बसतात.
आळशी
हा ना मा?
अकू हे बघ.
काय काय बघू
अरे रे कोई
कुठं आहे? हा
ना थांब जरा, हलवू नको त्याला,
हे बघ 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 बघ, लटकलंय
कशात तरी पडल. थांब जरा, त्याला काढ, त्याला हळूच जड करून काढ.
लटकलंय बघ, लटकलंय जेवणाच्या इथंच लटकलंय भाई. काढ त्याला, काढ. मी त्याला कॅमेरा धरून ठेवलाय. आण लवकर झाडू
आणते, थांब जरा.
जल्दी.
किती आहे हो?
हे बघ, हा ए गेला
कुठं पडलं काय माहित. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ते पायाकडे गेला.
कुठं गेला? हा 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 कुठे गेला?
हम्म.
हा ठीक आहे. एवढं जेवण केलं, एवढी थकली तरी पण मम्मीचा फर्ज हा निभवतेच आहे. हे बघा मला ब्रेड बटर बनवून देते. हा मा
हा
सबास. आजकाल असं भेटतं कुठं बघायला भाई. आता नाही का आजकालच्या मम्मी लोकांना लय हायफाय झालेत नाही का. आजकालच्या बायका लय हायफाय झाल्यात. दोन हजार चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसमध्ये तर काय होणार आहे काय माहिती.
प्रेमा मम्मी बोलायचं.
हा मम्मा, माझी नाईन्टीजची मम्मीच बरी.
वाह, मस्त ब्रेड बटर तारक मेहता सोबत. काय बोलतो मम्मी?
थंडी आहे का बाहेर?
आता आम्हाला काय माहिती पप्पा, हवामान खात्यात फोन लावा. तुला थंडी आहे का विचारा. सांभाळून जा, दरवाजा वड ना.
थांब ना, अंधार होतो.
रात्री चावी दरवाजाला होती.
सगळे गेले आपल्या आपल्या कामाला. आता मी पण जातोय भाई शूटला. त्याच्या पहिला आंघोळ वगैरे करून घेऊ मस्तपैकी. पाणी तापलंय का बघूया. पाणी हा तापलंय तापलंय. अपना सब टाइम टू टाइम. मस्त मस्त आंघोळ करून फ्रेश झालोय. आता खाऊया काहीतरी भाई. काय सोयाबीन आणि मटरची भाजी, अजून चपाती खाऊया आणि फटाफट शूटला निघूया भाई. पोहोचलोय चेंबूरला व्हिडिओ बनवायला. हे बघा काँग्रेसची रॅली चालली भाई, रॅली चालली भाई. माझा शूट झालाय, आता धमाचा शूट आहे. हे बघा ब्लेझर बिझर घालून मस्त बसलोय, कोटबीट घालून अग्रीमेंट साईन करतोय. कसले
तुझी लायकीच नाही रे.
क्रिएटर्स. अभिषेक तिकडे शूट करतोय. काहीच मंदिरात शूट करायला आलो होतो, धम्माचा एक व्हिडिओ. होय, याने बघा कबूतर आणलाय, दाखव. उडून नाही जाणार ना? वाव किती भारी आहे रे कबूतर.
लहान पोरांनी कबूतर आणला पकडून.
पहिला आमच्या एरियात पण आम्ही पकडायचो.
कुठून आणलं?
पहिला हा विकत घेतलाय.
सुमननगरनं विकत घेतलं त्यांनी.
अच्छा, मला वाटलं पकडलंय.
आम्हाला पण तेच वाटलं पकडलंय.
आमच्या एरियात आम्ही पकडायचो माहिती का. वजन आहे रे कबूतर, मस्त आहे मस्त आहे बघ ना.
चावत नाही ना?
दाखव धम्मा किती भारी आहे रे. उडव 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 ना.
उडव.
असं जास्त हाय उडू का?
असा उडू.
अरे उडव उडव.
कबूतर उडवतोय.
ए कुठे गेला बघ.
बरोबर उडाला भाई तो, आपल्या जाऊन बक्षातच बसला.
अरे तिकडच गेला रे, तिकडच ऍक्च्युली तिथंच ठेवतात वाटेल. वाव, हे हे लहानपणी लय खेळायचो. हे असं असं नाही का असं उभं करतात ते आता नाही जमणार मला. हे हे तुझं आहे? लहानपणी आम्ही पण खेळायचो ह्याच्याकडे, तर माझ्याकडे लय होते असे. आम्ही पोरांचे हे करायचो, ढापायचो. व्हिडिओ बनवून झालाय माझा, आता घरीच चाललोय. मम्मी पण सुटली आहे मस्त, मम्मी सोबत चाललोय घरी. मम्मी ट्रेन आली, चल चल.
मग ट्रेन मिस झाली.
तू आहेस तसा, तू टाइमपास केला ना.
अरे माझ्यामुळे झाली, आता माझ्यामुळे झाली.
मग पप्पा किती वाटत होतो मला.
काय?
रिक्षाचे पनवेलला गेले असते माहिती की.
अरे आता व्हिडिओ शूटला टाइम तर लागणार ना. आता एकाची व्हिडिओ पेंडिंग होती तर थोडी ना असं सोडून येऊ शकतो त्याला, म्हणून दुसरी येईल ह्याच्यानंतरची येईल. ही वाशी आहे, आता येईल ती, ह्याच्यानंतर पनवेल येईल. बसायलाच भेटला नाही तुला.
अरे बाबा बघ काय हालत झाली, पाय दुखतो एकतर, बसायला भेटत नाही, एवढी गर्दी ट्रेनला,
मम्मीला बसायलाच भेटला नाही ट्रेनमध्ये.
ट्रेनला एवढी गर्दी आहे, माझा पाय एवढा दुखतोय.
फायनली पोचलो भाई पनवेलला. मम्मी पूर्ण ट्रेन ट्रेनमध्ये उभे राहूनच आली आहे, बसायलाच भेटला नाही मम्मीला. काय कांदे घेते? कसे किलो आहेत?
तो म्हणतो पन्नासचे दोन किलो, दीड किलो.
हा
हे अंकल
या अंकल. हा बोल, काय आलेलं?
वांग्यामध्ये देव आले रे.
वांग्यामध्ये देव?
हा
वांग्यामध्ये कसं देव येईल?
आले
म्हणजे काय झालेलं नेमकं?
रोजून आले फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये वांग ठेवलं आणि रुजून आलं ते.
हा, त्याच्यात हे देव आले, देवाचं हे दाखवत होते ते.
हा बापरे. तुम्हाला विश्वास आहे का? मला तर नाही आहे. असेल पण काय माहिती नाही. देवाला हे नाही, डिसरिस्पेक्ट नाही, बट मला तर नाही वाटत. मी बघितला नाही तर मी नाही बोल. ते बोलते, मम्मी बोलते की फ्रीजमध्ये त्यांनी वांगं ठेवलं होतं तर वांग्यात देव रुजून आला होता, तर सगळे बघायला गेले होते, पप्पा आणि मम्मी पण बघायला गेले होते. मी तर नाही बघितलं. देवाला ब्रशने मस्त धूळ बसलेली काढते मम्मा सगळी. तरी किती टाइम झाला द- ब- देवाची भांडी घासून तुला?
आता आठ चार दिवस आठ दिवसापूर्वी.
हा, आठ दिवसाला एवढ एवढं हे होतं.
होतच ना, धुवून बसत नाही, पण आता उद्या एकादशी पण साफ करायची.
हम्म. धूळ बसते बरोबर. मम्मी, ह्यो नारळ असा का झाला काळा? हा म्हणजे काय असं काय असतं तर?
पूजेचा होता ना.
अच्छा, पूजेचा होता. मला वाटलं म्हणजे असा ऑटोमॅटिक काळा होतो तो.
का म्हणजे पाण्यात ठेवलं का कुठे करायचो, पाण्यात ठेवून तो कसं होतं.
हात दाखव तुझं कसं झालं, दाखव.
बघ कसं झालं पितांबर.
हे काळं झालं ना? वा, आत्ता देव बघ किती मस्त दिसतायत. मस्त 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 चमकतेत है ना मम्मा? वा, मस्त मस्त दाखव. ई काळा काळा झाला हात.
अरे ते हे सोडलं ना मॅडमला, काय ते डाळिंब,
काय? हा
त्याच्यानंतर हे केलं
सर, डा डाळिंब नाही झालं काय ते ह्याच्याने झालं?
डाळिंब आणि पितांबरीने.
अच्छा, डाळिंब आणि पितांबरीने मिक्स झालं ना हात, ते पूर्ण हे झालं, काळे झाले पूर्ण हात. मम्मी यो कांदा कापून दे ना, मी मला नाश्ता बनवतो. आजचा माझा नाश्ता ना थोडा वेगळा आहे, दाखवतो. मूग आलेले मोड नाही का, मुगाचे मोड नाही का ते येतात ते, अं, ग- पाण्यात टाकले आहे ना मम्मा?
हा, पाण्यात टाकून नंतर काढून ठेवायचं.
हा, पाण्यात टाकून नंतर काढून ठेवले ना, मग त्याला मोड येतात ते बघा, सा दिसत असतील तर. आणि त्याच्यावरती चटणी आणि कांदा टाकलाय आणि हे तेल टाकू आपण. आपण झालाय आपला नाश्ता तयार आहे बघा, मिक्स करून झालंय. ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे कसं खायचं आणि नाही का किती भारी लागतंय खाल्यानंतर. पण ज्याला नाही माहिती आहे हे ट्राय करा. मुगाला भिजत टाका, मग त्याला मोड येतील. मग त्याच्यानंतर एक दिवस पूर्ण भिजत टाकलं की मोड येतील. त्यानंतर कांदा टमाटर टाकायचं, सॉरी टमाटर नाही, कांदा टाकायचा, अजून त्याच्यानंतर चटणी टाकायची आणि त्याच्यानंतर खोबऱ्याचं तेल टाकायचं आणि मिक्स करून खायचं. खूप भारी लागतं भाई. काय झालं मम्मी?
अरे ते टाकीत चढवलं दुसरीकडून पाणी, मशीन बंद आहे ना आपली, लाईट कट केली ना, बिल्डरला बिल जास्त आलंय त्यामुळे बिल्डरने हे केलं.
बेसिंगचं पाणी बंद केलंय.
बेसिंग पाणी तिकडे दुसरीकडून चढवलं, आता येईल बोललं. सगळ्यांचे गेलं बेसिंगचं पाणी,
अ स- आपलंच गेलं बेसिंगचं पाणी, सगळ्यांचं गेलंय?
सगळ्यांचं.
काय रे, काय मस्ती करतो रे तू? हा, काय मस्ती करतो तू? काय मस्ती करतो तू? तुला घेऊन जाऊ मी? चल माझ्यासोबत जाऊया. का का इकडे या, इकडे या. तुला घेऊन जाऊ मी? घेऊन जाऊ मी तुला? हे घे तुझा हार. पाच साधे हार, अजून एक हा दहा वाले, अजून एक तुळशीचा हार.
दहा वाला किती वाला? दहा वाला.
वीस वाला दिला त्याने. तो बोलला तुळस महाग आहे तर वीस वाला हा येईल, हार येईल.
मग फुलं दुर्वा सगळं टाकलं.
हा सगळं टाकलं. <coughs> मम्मी आज का म्हणू काय
मानू काय नाही का, राजम्याची आमटी, भाकरी आणि फ्लॉ भात,
म्हणजे मिक्स भात.
मिक्स भात, मटर फ्लॉवर.
अच्छा, मटर फ्लावर भात. अच्छा अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे. सबास.
पाणी नाही ना बेटा बेसिंगला.
हा ना यार, कधी येणार काय माहिती. बघ ना, मम्मी आईशी बोलते फोनवरती.
आईला घेऊन घेऊन जाय आधी उद्या. अहो उद्या, आज सुट्टी दे तिला उद्या म्हणून म्हणले आज जाईन तर आज सुट्टी नाही उद्या दिली, मग परवा दिली सुट्टी, ती उद्या घेऊन जाईन.
काय बोलते आई?
आई भाजी कुठे या?
हा आता जेवायला बसलोय. हे बघा राजमा आणि भाकरी नाचण्याची, अजून मिक्स भात, मटर आणि फ्लावर. मम्मी पण जेवायला बसली आहे. मम्मी पप्पाला फोन नाही केला?
पप्पा येतील.
वा बघितलं,
आई ग, मला डॉक्टरने सांगितलं खायला, माझा पाय दुखतोय ना.
बेसिंगमध्ये ना पाणीच नाही आलंय अजून, म्हणून मम्मी मोरीत भांडी घासते. हा मम्मा.
हा.
मस्त जेवण वगैरे झालं, आता झोपायची तयारी पण झालेली आहे. मम्मी तर झोपली पण, पप्पा अजून आले नाहीत. मम्मीने पप्पाला फोन केलेला, पप्पा अजून चेंबूरलाच आहे काही कामानिमित्त, तर लेट येणार आहेत. तर भाई आपण पण आता हा व्लॉग इथेच संपवूया. आजचा दिवस आपला संपलेला आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा प्लीज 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 मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.